मंडळी नमस्कार. सध्या कांदा पिकाचं हार्वेस्टिंग त्या ठिकाणी सुरू आहे आणि कांदा पिकाला बऱ्यापैकी दर मिळतोय. कांद्यावर नेहमी वांदा झालेला आपण त्या ठिकाणी पाहतोय, कारण बाजारामध्ये दर कोसळतात, कधी सरकारकडनं निर्यात बंदी घातली जाते, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी रस्त्यावर येऊन त्या ठिकाणी सतत संघर्ष करताना आपण पाहतोय. तरी पण कांदा लागवडीकडे मोठ्या प्रमाणात शेतकरी राजा वळतोय, तरुण शेतकरी वळतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि पंढरपूरमध्ये क्वचितच त्या ठिकाणी कांदा लागवड केली जाते, फारशी कांदा लागवड या ठिकाणी केली जात नाही. या ऊस पट्ट्यामध्ये वाखरी तालुका पंढरपूरमध्ये शुभम बागल नावाच्या एका तरुण शेतकऱ्याने कांदा लागवड केली आहे. डाळिंब पिकामध्ये आंतरपीक म्हणून त्या ठिकाणी कांदा लावला आहे आणि मंडळी आता हा कांदा काही दिवसात हार्वेस्टिंग होणार आहे. शुभमचा हा कांदा मंडळी त्या ठिकाणी हटके कांदा आहे. सेंद्रिय पद्धतीने आणि दहा ड्रम थेरीचा वापर करून शुभमने त्या ठिकाणी कांदा पिकवला आहे आणि प्रत्येक कांद्याचं ऐंशी टक्के, आम्ही आता सर्व फिरून प्लॉट बघितला, या प्लॉटमधला ऐंशी प्लस पुढे टक्के कांदा या ठिकाणी अडीचशे ग्रॅमच्या पुढे, एका कांद्याचं वजन मंडळी आपण त्या ठिकाणी आम्ही केलं अडीचशे ग्रॅमच्या पुढे हा कांदा त्या ठिकाणी सरासरी भरतोय. त्यामुळे या कांद्याला बाजारामध्ये दरही चांगला मिळणार आहे. दीड एकरच्या आसपास हा त्या ठिकाणी प्लॉट आहे. साडेचारशे ते पाचशे गोण्या याच्यामध्ये कांदा निघण्याची शक्यता या ठिकाणी शुभमला आहे, कारण ऐंशी टक्के कांदा प्लॉटमध्ये फिरून बघितल्यानंतर ऐंशी टक्क्याच्याही पुढे या ठिकाणी कांद्याचं वजन अडीचशे ग्रॅमच्या पुढे. आणि या दीड एकराच्या प्लॉटमध्ये हा कांदा पिकवताना शुभमला अतिशय कमी खर्च त्या ठिकाणी आला आहे. रासायनिक खतांचा वापर कमी केला आणि दहा ड्रम थेरी सेंद्रिय शेती या ठिकाणी सेंद्रिय खतांचा वापर केल्यामुळे शुभमला या ठिकाणी कमी खर्च आला आहे. कांदा पिकामध्ये नेमक्या काय काय अडचणी आणि दहा ड्रम थेरी काय, सेंद्रिय शेती सध्याच्या काळामध्ये परवडते का, ही सगळी माहिती शुभम बागल आणि शुभमला मार्गदर्शन करणारे शेतीतज्ञ नानासाहेब कदम यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
किती आहे सगळं प्लॉट या?
दीड एकर आहे.
दीड एकर. कधी लागवड केली होती?
पंचवीस सप्टेंबर रोजी.
पंचवीस सप्टेंबर.
हं.
लागवड केल्यानंतर मग कसं अंतर होतं काय?
अं, यामध्ये आंतरपीक डाळिंब आहे.
बरं.
डाळिंब या या हा बोधापासून ते त्या बोधापर्यंत चौदा फूट अंतर आहे.
चौदा फूट. हां
मध्ये एक बोध असं सलग बोध घेतलेला आहे.
हां. कांद्याची लागवड केली का असं रोपं लावली, कसं का पेरणी केली?
रोप लावले, रोप लावले.
रोप लावली.
अगोदर बी टाकलं, बी टाकल्यानंतर मग रोप केली बाय.
हां. रोपं टोचली बायांमार्फत.
हां हां.
दीड एकराला किती रोपं लागले असेल साधारण अंदाजे?
साधारण दोन किलो बी होतं, एलोरा जातीचं आपलं.
बर बर.
मग त्यातून एक दीड एकर क्षेत्र लागलेलं आहे बोध पद्धत.
लागले सगळं बोध पद्धतीने.
हं.
मग कांदा लागवड झाल्यानंतर मग उगवण सुरू झाली, सगळी रोपं उगवली का ती बारीक लहान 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 सगळी उगवली?
हां. हो हो हो.
मग पाणी वगैरे कसं देत गेला तुम्ही मग?
ठिबक सिंचनच्या साह्याने.
ठिबक सिंचन. जमीन कशी ही?
काळी आहे.
काळी.
हां.
मग तरी कसे लहानपणी कसं पाणी देत होता मग?
अगोदर पाटपाणी वगैरे होतं.
बर. हां.
म्हणजे बोध ड्रिपनंच आपण भिजत होतो.
बरं. हां.
हं.
नंतर मग आणि तुमच्याकडे जर दहा ड्रम थेरी आहे त्याचा आणि इथं काय फायदा झाला मग कसा?
हं. हो, फायदा नक्कीच आहे.
बरं.
आपण बघू शकताय साईज वगैरे.
मग कसं औषध
पहिल्यापासून आपण ड्रेंचिंग वगैरे सगळे सर्व गोष्टी केलेल्या आहेत आपण.
ड्रिंचिंगमध्ये काय काय देत होता तुम्ही?
ते मायक्रोन्युट्रिएंट किंवा फाय स्ट्रोक दहा ड्रम थेरीमध्ये ई एमचा वापर केलेला आहे.
हां ड्रिंचिंग किती दिवसाला घ्यायची तुम्ही?
ड्रेंचिंग एक पंधरा ते वीस दिवसात, पंधरा दिवसात ड्रिपने सोडत होतो आपण.
बरं. आणि वरनं फवारणी वगैरे घेत होते का?
हो, घेत होतो की. हां, पंधरा ते वीस दिवसात एकदा.
बरं. त्याचा काय फायदा तुम्हाला जाणवला की कांद्याची साईज सरासरी?
साईज सरासरी ऐंशी टक्के साईज ही साईज आहे.
बरं बरं.
हां,
आता इतर तुमच्या आजूबाजूला कांद्याचे प्लॉट असतील, त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
हो, नक्कीच फरक आहे. साईजमध्ये वगैरे फरक भरपूर आहे आणि कमी खर्चात सेंद्रिय पद्धतीने.
बरं बरं. किती खर्च लागला दीड एकराला?
साधारण लागवडीला एक वी पंधरा ते वीस हजार रुपये ठिबक आहे, परत रोपाला दोन एक किलो बी, असं साधारण बोध पद्धतीवर आपण लावलेलं आहे का.
बरं. हां हां बरं. हां. किती खर्च होईल सगळा मग तरी?
साधारण सर्व खर्च बघितलं तर एक पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येईल.
बरं. आता रेट जर कसा आहे रेट असेल त्याचा
सध्या आता पंधराशे ते दोन हजारपर्यंत दर आहे.
किती? आता सरासरी तुमचं ऐंशी टक्के कांदा पुढं असा अडीचशे ग्रामच्या पुढे किती उत्पन्न होईल मग दीड एकरात?
ऐंशी टक्के कांदा, हां, अडीचशे ग्रामच्या पुढे आहे. साधारण साडेचारशे चारशे ते पाचशेच्या आसपास निघेल अशी एक अपेक्षा आहे.
बॅग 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 निघेल.
बॅग निघेल.
मग पन्नास किलोची एक बॅग असते का?
हां,
मग पंचवीस टन माल निघेल.
पंचवीस टन माल निघेल.
बरं. मग किती आता रेट किती सध्या मार्केटमध्ये?
आता साधारण पन दीड हजार ते दोन हजार एवढा दर आहे.
दोन दोन हजार पंचवीस दुने पन्नास, समजा पाच लाख रुपये उत्पन्न झालं, त्यातला खर्च तुमचा पन्नास हजार झाला, म्हणजे साडेचार लाख रुपये उत्पन्न किती महिन्यामध्ये?
हां, पन्नास, हां, निव्वळ नफा साडेतीन महिन्यामध्ये.
साडेतीन महिन्यामध्ये.
हां,
याच्या अगोदर एवढं उत्पन्न मिळत होतं का?
नाही नाही, दहा ड्रमचा वापर केल्यानंतर नक्कीच उत्पादन वाढलेलं आहे.
म्हणजे सगळं कसं? हां बरं.
हो,
दहा ड्रम वापरताना मग रासायनिक खतं वापरली होती का?
एक तीस टक्के, पंचवीस ते तीस टक्के कमी झाले.
म्हणजे कमी झाली, तुमचा वापर कमी झाला.
हां, चाळीस टक्के खर्च कमी झाला यामुळं.
बरं. हां. आता एक एवढा प्लॉट चांगला आहे, मग माल बी चांगला फुगलेला आहे, लोक बघायला येत असतील की?
हो, भरपूर जण येतात.
काय म्हणतात लोक?
असा कांदाच बघित नाही मग.
बरं. एवढा सगळं ऐंशी टक्केच्या पुढं कांदा आपण प्लॉटमध्ये फिरलो.
हां हां, ऐंशी टक्क्याच्या पुढं आपण सगळं आता बघितलं आपण पण बघून फिरून ही साईज आहे ऐंशी टक्क्याच्या.
हां हां हां. आणि पात पण आता शेवटपर्यंत हिरवी याची, म्हणजे सगळं दहा ड्रममुळे शक्य झालं.
हां, हिरवी. हो, शक्य आहे.
हां साहेब, हे दहा ड्रम ते नेमकं काय म्हणजे?
नमस्कार, मी नाना कदम, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि शाश्वत कृषी तंत्रज्ञान या अंतर्गत गेली सोळा वर्ष शाश्वत शेती कशा पद्धतीने होऊ शकते याच्यावरती अभ्यास करत आहे आणि झालेला अभ्यास शेतकऱ्यांपर्यंत पोचवत आहे. हे दहा ड्रम कृषी तंत्रज्ञान जे आहे हे नारायणगाव येथे याचं संशोधन झालं आणि याच्यामध्ये मुख्यतः मंगेश भास्कर नावाचे एक कृषीशास्त्रज्ञ आहेत ज्यांनी हे दहा ड्रमचं थेरी तंत्रज्ञान जगासमोर आणलं. त्यांच्यासोबत डॉक्टर शिवाजीराव कांबळे वगैरे सर, त्याचबरोबर सुजित पाटे, अशी एक साधारणतः चौदा लोकांची टीम आहे. या टीमच्या मार्गदर्शक म्हणून भारत कृषीरत्न पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर हे त्याचं काम पाहतात आणि त्यांच्या माध्यमातून हे दहा ड्रम कृषी तंत्रज्ञान विकसित झालं आहे. आता दहा ड्रम म्हणजे काय आणि दहा ड्रमच्या पुढं आता चौदा ड्रम झालेले आहेत. तर याच्यामध्ये मेनली ज्या फवारण्या करायच्या आहेत आपल्याला, त्या फवारणीसाठी बॉटनिकल एक्स्ट्रॅक्ट असं त्याला म्हटलं जातं शास्त्रीय भाषेमध्ये, म्हणजे वनस्पतीचा अर्क याच्यामध्ये आम्ही फवारण्या करतो आणि त्या माध्यमातून याला येणारे रोगकिडी याचा प्रतिबंध होतो. त्यामुळं हा कांदा शंभर टक्के सेंद्रिय आहे. म्हणजे पाच ड्रम फवारणीसाठी आणि पाच ड्रम हे जमिनीखालून आपण देतो. त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रन्स असतात, एन पी के असतं, हे सगळं आपण या चौदा ड्रममध्ये
वनस्पती काय काय असतात त्या?
वनस्पतीमध्ये सध्या आपण आमिल म्हणतो समजा, आता आलं मिरची लसूण, वेमिल, विखंड मिरची लसूण, त्याच्यानंतर दशपर्णी अर्क, हे साधारणतः वनस्पतीचे आपण एक्स्ट्रॅक्ट काढलेले असतात फवारणीसाठी.
बर. हां हां.
आणि जमिनीखाली खालून जे वेगवेगळे आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य द्यायच्यामध्ये आता नवीन आम्ही त्याच्यामध्ये खेकडा अर्क आणलेला आहे, मासा अर्क आणलेला आहे. त्याच्यानंतर जे बाहेर ज्या गोष्टींना सहाशे रुपये लिटर, हजार रुपये लिटर ज्याचा खर्च येतो तो आम्हाला इथं फक्त दहा ते बारा रुपये लिटरमध्ये खर्च येतो. आता या कुटुंबाचं जर काही वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर यांच्या घरामध्ये थोडंसं आजारपण आलं होतं आणि त्या आजारपणाच्या काळामध्ये झालेला खर्च आणि हे सगळं बघता परत शेती उद्ध्वस्त झालेली उभा करायचं खूप अवघड होतं. मग यांचे मेहुणे आहेत रवी भोसले म्हणून आणवलीला, आणि ते गेल्या काही वर्षापासून दहा ड्रम कृषी तंत्रज्ञानामुळं पासून त्यांच्यापासून एक पन्नास ते साठ एकर शेती द्राक्षाचे वगैरे करतात. त्यांनी यांना सल्ला दिला, आपल्या मामाला सल्ला दिला की कमी खर्चात आपल्याला ही शेती उभा करता येईल. आणि मग आपण पाहिलं हे दहा ड्रमचे युनिट
ते दहा ड्रम युनिट उभा करायला किती खर्च येतो साधारण?
अक्ष अक्षरशः आता यांच्याकडे वीस ते पंचवीस एकर क्षेत्र आहे. ते पंचवीस एकर क्षेत्र आहे मध्ये आता आता आपण केळीही पाहू शकतो, ऊसही पाहू शकतो, कांदाही पाहू शकतो. तर याच्यासाठी फक्त दहा ते बारा हजार रुपये खर्च, साधारणतः एक पन्नास लिटरचे ड्रम आपण उभा केलेले आहेत, शंभर लिटरचे ड्रम उभा केलेले आहेत. आणि त्याचबरोबर त्याला जे काही आपल्याला हलवण्यासाठी ऑक्सिजनचे हलवण्यासाठी ज्याची गरज आहे ते फक्त दीड ते दोन हजारामध्ये साधं एक यंत्र बसवलं जे आपण पाहिलं, आणि एक हिटर ठेवून त्याच्यामध्ये पाणी निर्जंतुक करतो आपण. अशा पद्धतीनं हे सेंद्रिय शेती पद्धती याला म्हटलं तरी वावगं होणार नाही. अतिशय अल्प प्रमाणात रासायनिक खताचा खर्च होतो. आता शुभमनी सांगितलं, त्याच्या बंधुराजांनी सांगितलं की याच बरोबर यांच्याबरोबर झालेल्या लोकांचे कांदे आज फक्त त्याची साईज फक्त एवढी एवढीशीच झाले, लहानच झालेली आहे आणि पातही आत्तापर्यंत शेवटपर्यंत हिरवी झालेली आहे.
लहान आहे, त्याची पात पण हिरवी शेवटपर्यंत.
आता महाराष्ट्र शासन एक जैविक मिशन राबवते, तर त्या अंतर्गत आम्ही याचा अंतर्भाव करतोय आता.
आणि महाराष्ट्र शासनाच्या मार्फत जर आमची विक्री व्यवस्था झाली तर जवळपास याला दहा रुपये किलोने आम्हाला भाव मिळू शकतो. म्हणजे दहा हजार रुपये टनाने भाव मिळाला तर यांच्या पंचवीस ते तीस टनाला कमीत कमी नाही म्हटलं तर तीस लाख रुपये उपलब्ध होतील.
बरोबर.
आणि शासन तेवढा प्रयत्न करतंय, पण शासनाकडे उपलब्धी नसल्यामुळं आत्ता थोडंसं काम हळू चाललंय. पण ज्यावेळेस अशा प्रकारची उपलब्धी होईल त्यावेळेस निश्चित शेतकऱ्याचं भलं होणार आहे. आमची एक वेगळी विंग पण आहे ज्याच्यामार्फत आम्ही सेंद्रिय माल विक्री करतो. आता मी पुण्याला काही लोकांशी बोललेलो आहे, तर त्यांच्याकडे सुद्धा हा कांदा पाठवून दहा लाखाचं वीस लाखांपर्यंत कसं ट टप्पा गाठता येईल ते पण पाहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या माध्यमातून ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये हे सगळीकडे प्रसारित होईल, शेतकरी तर जोडले जातीलच, पण त्याचबरोबर काही शहरातला ग्राहक वर्ग आम्हाला जोडला जाईल आणि जो ग्राहक वर्ग हा कांदा आमचा चांगल्या भावाने सेंद्रिय कांदा म्हणून खरेदी करतील.
सेंद्रिय कांदा, विषमुक्त कांदा.
विषमुक्त सेंद्रिय कांदा, नैसर्गिक त्याला आपण वेगळे संसाधनं वापरलेली आहेत आणि निश्चित ह्याला वेगळा फायदा होणार आहे. याच्यामध्ये जमिनीची नासधूस होत नाही, सेंद्रिय कर्ब वाढतोय.
एकदम जे तंत्रज्ञान आहे तुमचं, एकदा आपण शेतकऱ्यांना तयार केलं, हे पुढे किती दिवस चालतं मग परत?
हो, हे याचे याच्यातले काही इन्ग्रेडियंट्स असतात किंवा याचे काही निविष्ट असतात ते वर्षभर आपण वापरत राहतो. जसं मासा अर्क असेल किंवा तुमचं <clears throat> खेकडा अर्क असेल, आणि जे अल्प मुदतीचे आहेत पंधरा दिवसात महिन्यात त्याचा वापर आम्ही करतो ज्याच्या गरजेप्रमाणे. म्हणजे कांद्याला आता मला फवारणी करायची, तीन चार दिवसात फवारणी संपवायची, तर तेवढ्याच दिवशी आम्ही ते बनवतो आणि त्या दिवशी आम्ही ते कायम बंद करून टाकतो. आता वेस्ट डिकम्पोजर आहे, ई एम आहे, याला काही नाही हरकत, किती दिवस तुम्ही वापरत गेलात किंवा हे ठेवलं तर त्याच्या काही अडचण येत नाही. जे लवकर संपणारे ह्या घटक आहेत ते लवकर तयार करायचे, फ्रेश वापरायचे आणि संपवून टाकायचे. अशा पद्धतीनं
म्हणजे दहा ड्रम थेरी परवडते सामान्य शेतकऱ्यांनी करायचं.
सामान्य शेतकऱ्याला नाही, भारतातल्या, भारत हा कृषीप्रधान देश आहे, या देशाची व्यवस्था बदलण्याचं काम दहा ड्रम कृषी तंत्रज्ञान करेल असं मलाच विश्वास वाटत नाही, तर भारत कृषी रत्न पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर यांना सुद्धा वाटतोय. आणि आज महाराष्ट्रामध्ये दहा ड्रम कृषी तंत्रज्ञान सगळ्या विद्यापीठांनी मान्य केलं, त्यांच्याकडे सध्या अंतर्भाव झालेला आहे. महाराष्ट्र जैविक मिशन जे आता सुरू झालेलं आहे त्याच्यातसुद्धा याचा अंतर्भाव झालेला आहे. आणि लवकरात लवकर हे तंत्रज्ञान सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत जर पोहोचलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा कृषी क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही असा मला या निमित्तानं आत्मविश्वास वाटतोय. धन्यवाद.
आता या कांद्याला रोगराई कुठली कुठली असते?
करपा आहे, थ्रिप्स आहे.
बरं, मग ती कशा कसं कसं कंट्रोल केला तुम्ही?
आपण जैविक तंत्रज्ञानाने त्याचा वापर केलेला आहे.
बर
करप्यासाठी सोडोमोनोस, ट्रायकोडर्मा वगैरे यासारखा वापर केलेला आहे.
बर बर हां
आणि थ्रिप्ससाठी दशपर्णी अर्क म्हणून जे दहा ड्रम थेरीमधीलच एक घटक आहे.
बर बर म्हणजे फवारणी केला का बुडातनं सोडलं?
दशपर काय फवारण्याचा म्हणजे पाच ड्रम फवारणीसाठी आहेत, पाच ड्रम खालून सोडण्यासाठी आहेत, बोडातून सोडण्यासाठी.
बर हां बर बुडातनं सोडण्यासाठी. आता दहा ड्रम थेरी मार्फत इतर कुठली कुठली पिकं तुमच्याकडे आता?
केळी आहे, डाळिंब आहे, ऊस आहे,
बर, तिकडे काय फरक जाणवला?
फरक आहे.
बर,
ऊसाचे ॲव्हरेज वगैरे पूर्ण वाढलेले आहे. केळी आता आपला केळीचा प्लॉट आहे सहा महिन्याचा, सहा महिने.
बरं, आता साडेचार महिने या प्लॉटला झाले आहे की नाही?
हां,
साडेचार महिने, किती महिने झाले याला?
रोप टाकल्यापासून एक महिना रोप वाढीसाठी आणि तिथून पुढं साडेतीन महिने, साडेचार महिने.
हां, साडेतीन महिने, म्हणजे साडेचार महिने झाले जातात.
हां,
साडेचार महिन्यामध्ये किती उत्पन्न धरायचं आपण? आजचा बाजारभाव धरला तर
आजचा बाजारभाव बघता साधारण एक पाच लाखाची अपेक्षा आहे
पाच लाखाची अपेक्षा आहे. साहेब जर म्हटलं जर तुमचं समजा मॉलला गेला कांदा किंवा सेंद्रिय लोकांकडे गेला तर अजून डबल टिबल उत्पन्न होईल.
आजचे बाजारभाव बघता. हां, हो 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 नक्कीच.
फक्त एवढं उत्पन्न मिळालं मग समाधानी आहेत का तुम्ही तरुण शेतकरी म्हणून?
हो हो नक्कीच, हो नक्की समाधान.
शिक्षण काय आलं?
ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट झालं आहे मी. हां, फुल टाईम शेती आहे.
बरं, मग सगळं फुल टाईम शेती, सेंद्रिय शेती.
हां, सेंद्रिय शेती.
तुझ्याबरोबरची मुलं नोकरी करणारे, तुझे त्यांची भेट झाल्यानंतर मग ते काय चर्चा होती?
हो हो,
त्यांचा नोकरीचा पगार बरा वाटतो का शेतीतलं काम बरं वाटतं?
शेतीतलं काम बरं वाटतं.
बरं, मग तरुण मुलं नोकरी मागं पळताय पण आता
हां, काय आता शेवट जे जे त्याचं हे असतं ना,
किती वेळ शेतीसाठी देतात तुम्ही?
सगळा टाईम शेतीसाठी वापरतो, फुल टाईम शेती.
फुल टाईम शेती, परवडती शेती.
हो, परवडते शेती, एक काळाची गरज आहे.
म्हणजे तरुण जे म्हणतात हां, आणि त्यात सेंद्रिय शेती.
सेंद्रिय शेती.
तरुण जे म्हणतात शेती परवडत नाही, ते सगळं चुकीचं आहे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
तर मंडळी आपण पाहिलं शुभम बागल आणि शुभमला मदत करणारे शेतीतज्ञ नानासाहेब कदम. शुभमने दहा ड्रम थेरीचा वापर केला कांदा पिकामध्ये आणि अवघ्या काही महिन्यात पाच ते साडेपाच लाखाच्या वर त्या ठिकाणी शुभमला उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. मंडळी आता नानासाहेब कदम साहेबांनी सांगितलं की हा कांदा शेतकरी हा शेतामध्ये पिकलेला सेंद्रिय कांदा, दहा ड्रम पद्धतीने पिकलेला कांदा हा शहरामध्ये विक्रीसाठी त्या ठिकाणी जाणार आहे आणि याच्यामध्ये जे यश मिळालं शुभमला पाच लाखाच्याही पुढे त्या ठिकाणी जास्त उत्पन्न या ठिकाणी मिळेल. मंडळी सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे आणि या सेंद्रिय शेतीमध्ये नानासाहेब कदमांच्या मार्गदर्शनाखाली शुभमसारखे काही तरुण या ठिकाणी उतरायला लागले. त्यामुळे शुभम आज त्या ठिकाणी अभिमानाने म्हणतो शेती माझी लाखमोलाची. मंडळी असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.